Shirdi मध्ये पुन्हा एकदा एकावर चाकून वार, गुन्हेगारांचा सुळसुळाट सुरूच. दुहेरी हत्याकांडानंतर 11 फेब्रुवारीला सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास काही अज्ञातांकडून सादिक शौकत शेख वयवर्षे 36 यांच्यावर जीवघेणा चाकू हल्ला करून दहशत माजवण्याचा प्रयत्न झालाय. हा हल्ला काही दिवसांपूर्वी झालेल्या दुहेरी हत्याकांडाच्या निषेध ग्रामसभा झाल्यावर अवघ्या काही तासांवरच झालेला असून या घटनेतील दोघांना Shirdi पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Shirdi शहरामधल्या श्रीरामनगर भागात सादिक शेख यांचे भाजीपाल्याचे दुकान होते आणि सायंकाळी हा हल्ला झाला असून यामध्ये सादिक शेख गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर प्रवरा ग्रामीण रुग्णालयात लोणी येथे उपचार सुरू आहेत. हल्लेखोरांना शोधण्यासाठी श्रीरामनगरमध्ये ग्रामस्थ एकत्र आल्याचं यावेळेस दिसून आलं. यावेळेस ग्रामस्थांनीही Shirdi पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. पोलीस माझा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश रांधवणे, Shirdi, अहिल्यानगर.
साफ साफ बोलतात. हा, शिवाय गाळ्या पण झालेल्या आहे. पण मी काय म्हटलो, मंगल कार्यालय आहे तिथं पहिले गेट नव्हते, आपण गेट बसून घेतले, त्याच्यानंतर वरतून उड्या मारल्या, वरतून उड्या मारायची तिथं बसायची. हा, तार आता सध्याला तार पण तुटलेली. मी म्हटलेलो आहे, मी एवढं पण म्हटलेलो आहे, राजू भाऊ जगतापनी यांनी तुमच्याबद्दल लेटर दिलेलं आहे, इथं बसू नका, बसला तर पुढचा विचार तुम्ही करा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.